ज्या वेळेला आपल्याला ऊन लागतं त्यावेळेला शरीरामध्ये रुक्षता आणि उष्णता जास्त प्रमाणामध्ये वाढते आणि हे रुक्ष उष्णता वाढल्या कारणाने आपल्या शरीरामध्ये पित्त काही प्रमाणामध्ये उसळतं आणि हे पित्त कमी करण्यासाठी एक चांगला उपाय आज मी तुम्हाला सांगणार आहे, तो म्हणजे तेल मालिश. मी गेल्या वेळेच्या काही व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की पित्ताचे पाच प्रकार असतात आणि या पाच प्रकारांपैकी एक पित्त म्हणजे भ्राजक पित्त, जे त्वचेमध्ये असतं आणि या त्वचेमधील भ्राजक पित्ताचं काम आपल्या त्वचेचा रंग ठरवणं आणि तापमान मेंटेन ठेवणं. जर हे तापमान वाढलं तर हे पित्त वाढतं आणि ते पित्त वाढल्या कारणाने पोटामध्ये जे पित्त असतं ते सुद्धा वाढतं आणि त्याने आपल्याला पित्ताचे त्रास व्हायला लागतात. मग आता उन्हाळ्यामध्ये ज्यावेळेला तुम्ही बाहेर फिरता, प्रवास करता, त्यामुळे हे पित्त वाढतं आणि आपल्याला त्रास व्हायला लागतो, जसं की उलट्या होणं, जुलाब होणं, ताप येणं, डोकं दुखणं, पोटात मळमळणं असे अनेक त्रास यामुळे व्हायला लागतात. म्हणून यासाठी लक्षात घ्या की उन्हाचा त्रास जर तुम्हाला व्हायला नाही पाहिजे असं जर तुम्हाला वाटत असेल तर सगळ्यात पहिलं म्हणजे संपूर्ण शरीराला म्हणजे त्वचेला तेल लावल्या कारणाने सगळ्यात पहिलं काम होणार आहे ह्या भ्राजक पित्ताचं नियमन होणार आहे. त्याचबरोबर त्वचा ही सुदृढ राहणार आहे, त्यामुळे ऊन सहन करण्याची ताकद या त्वचेमध्ये येणार आहे. म्हणून आपल्याला या त्वचेवरती तेल लावणं सगळ्यात महत्त्वाचं आहे.